नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे सौमित्रचा मोबाईल तिथेच असतो आणि तो मोबाईल इथे ऋषिकेशने उचललेला आहे. त्यानंतर ऋषिकेश त्या मोबाईलवरती त्या माणसाला बोलत असताना संपत तिकडून म्हणत असतो, बॉस तुम्ही काहीही काळजी करू नका, मी सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे, तिथं व्यवस्थित आहे ना सगळं, काही काळजी करण्यासारखं तर नाही ना. अशा प्रकारे संपतने ऋषिकेशच्या मनामध्ये संशय निर्माण केलेला आहे सौमित्र विरुद्ध. संपत पुन्हा ऐश्वर्याला फोन लावतो आणि ऐश्वर्याच खरी बॉस आहे हे कोणालाच माहिती नाही आहे. तर ऐश्वर्या संपतला म्हणत असते, आता त्या ऋषिकेशच्या डोक्यामध्ये संशयाचा किडा मी घातलेला आहे आणि आता त्याला असं वाटेल की सौमित्रच हा खरा बॉस आहे आणि तो त्याच्याच पाठीमागे हात धुवून लागेल. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की सौमित्र त्याचा मोबाईल शोधत असतो आणि तो जानकीला म्हणतो, वहिनी माझा मोबाईल सापडत नाही. त्यावेळेस ऋषिकेश म्हणतो, हा मोबाईल तुझा आहे का? तर यावरती सौमित्र म्हणतो, हो हा मोबाईल माझाच आहे. तर इकडे ऐश्वर्या गच्चीवरती असते आणि ती म्हणत असते की गेल्या वेळेस मला ह्या दोघांनी हरवलं होतं, आता ह्या वेळेस मी ह्या दोघां भावांमध्ये भांडण लावून कशी आग लावते.